हां, केक बनवलाय. बर, तुम्ही काय बनवता रे? काय बनवता तुम्ही? हां, छान. सर्वेश, चला बनवा. अथर्व बनव. बर, चल बनव. काय बनवलं दाखव. गाडी बनवली ना श्लोक? गाडी बनवली. बर, राहू दे. काय केवढं मोठं घर बनवलंय? घर आहे का काय ते? श्लोक, घर बनवलं? काय बनवलंय? घर. तू काय बनवलंय? शिडी बनवली, बरोबर.